DARYAPUR कृषी उत्पन्न बाजार समिती येवदा उपकेंद्रात नाफेड हमीभाव केंद्र मिळाल्याने येवदा व परिसरातील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. परिसरातील व्यापारी वर्ग शेतकऱ्यांजवळून चार हजार पाचशे ते सहाशे दराने चना खरेदी करीत होते, परंतु नाफेडच्या हमीभाव खरेदीमध्ये पाच हजार दोनशे तीस रुपये भाव मिळत असल्याने परिसरातील शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. या केंद्राचा शुभारंभ आमदार बळवंत वानखडे, प्रमुख उपस्थिती Padma Bhadange, Vidarbha cooperative marketing federation limited संचालिका नागपूर, सुधाकर पाटील भारसाकडे, बाळासाहेब हिंगणीकर, प्रदीप देशमुख, ईश्वर बुंदेले, उमेश देशपांडे, ग्रेडर व्यवस्थापक अमरावती यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळेस खरेदीच्या प्रारंभी शेतकरी राजू दांडे यांचा आमदार बळवंत वानखडे यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. पहिल्याच दिवशी परिसरातील असंख्य शेतकऱ्यांनी नाफेडमध्ये चना विक्रीकरिता आणले होते. यावेळी गावातील व परिसरातील प्रतिष्ठित नागरिक डॉक्टर संजय पाटील, तंटामुक्त अध्यक्ष मधु पाथरकर, हर्षराज देशमुख, नाना कळमकर, देवेंद्र राठी, प्रदीप देशमुख, वडनेर गंगाई, मनोज देशमुख, रत्नाकर करुले, दिलीप डवरे, सुरेश देशमुख, सत्यजित देशमुख आदी यावेळी उपस्थित होते. नाफेड हमीभाव केंद्र सुरू झाल्याने कमी दरात माल खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांवर आळा बसला आहे. यावेळेस चेअरमन अनुप देशमुख यांनी सर्वांचे आभार मानले. अनंत बोबडे, Vidarbha news, DARYAPUR.